दोन महिन्यानंतर येणाऱ्या कार्तिक यात्रेदरम्यान विठ्ठल मंदिराच्या संवर्धन कामातील नवं रूप पाहायला मिळणार आहे. तसंच विठ्ठलाच्या सहज आणि सुलभ टोकन दर्शनाची व्यवस्था कार्तिकी यात्रेत उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरू होणार असल्याची माहिती विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष Gahininath Maharaj Ausekar यांनी दिली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये दर्शन व्यवस्थेसंदर्भात निर्णय घेण्यात आले. स्कायवॉक आणि दर्शन मंडपाच्या कामामध्ये शासनानं एकशे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. यानंतर टोकन दर्शनी व्यवस्था प्रायोगिक तत्वावर कार्तिकी यात्रेत सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
टोकन दर्शनाची व्यवस्था च्याद्वारे तमाम श्री क्षेत्र पंढरपूरला येणाऱ्या लोकांना दर्शनाची सुलभ व्यवस्था यावेळेस होणार आहे. आणि मंदिर जतन, संवर्धन आणि संगोपन याचे जर अजून एक रूप आपल्याला जे पाहायचं आहे ते कार्तिक वारीमध्ये तुम्हाला अजून एक आगळं वेगळं आणि खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला रूप दिसणार आहे.
तर या सर्व सविस्तर आणि वेगवान बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र बातम्यांचा कसा सुरू राहणार आहे, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा news eighteen lokmat.